स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत झटपट असं सांबर. तर त्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तिला दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर हे सांबर जे आहे ते आपण एकदम झटपट बनवणार आहोत आणि हे इडलीसोबत, डोशासोबत, मेंदूवड्यासोबत, सांबार पोहे जे असतात ना त्याच्यासोबत म्हणजे पोह्यांसोबतही खाऊ शकता. तर डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाली की तिला कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं. एक ते दीड ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून त्याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मंद आचेवरती. म्हणजे पटकन असं डाळ एकदम गाळ होतो डाळीचा, म्हणजे एकदम मस्त शिजते डाळ, त्याच्यामुळे मंद आचेवरतीच तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी भोपळा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि शेवगा आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना तर त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी फक्त भोपळा, शेवगा आणि बटाटाच टाकते, त्याच्यामुळे मी ह्या तीनच भाज्या घेतलेल्या आहेत. बटाटा, भोपळा आणि शेवगा व्यवस्थित असा कट करून घेणार आहोत. त्या अगोदर बटाटा आणि भोपळ्याचे छानपैकी साल काढून घ्यायचे आहे. तर हे बटाटे मी घेताना व्यवस्थित चेक करून घेतलेले होते, तरीसुद्धा आतून खराबच निघाले आहेत. जे खराब भाग असेल ना तो काढून फेकून द्यायचा, कारण बटाटे खूपच महाग आहेत. चाळीस रुपये किलो बटाटे आहेत. तुमच्या इकडे कसा रेट आहे ते नक्की सांगा. आणि भोपळा पण तसाच वीस रुपये पावशेर, आणि शेवग्याचा तर काही सांगायलाच नको, शेवगा तर चाळीस रुपये पावणे भेटला. त्याच्यामुळं जास्त भाज्या ज्या असेल ते व्यवस्थित अशा फेकून नाही द्यायच्या, जेवढा पार्ट असेल ना खराब तोच काढायचा आणि फेकून द्यायचा आहे, एकदम पूर्णच्या पूर्ण फेकून नाही द्यायचं. सर्व भाज्या कट करून झाल्या की त्याला थंड पाण्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून आपल्या भाज्या काळ्या पडणार नाहीत. आणि यापूर्वी मी एक शॉर्ट व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला होता आमच्या नवीन घराचा, तर तो व्हिडिओ खूप जणांनी पाहिलेला आहे आणि मला खूप सारे कमेंट करून प्रश्न विचारलेले आहेत की कुठे घेतला आहे, कोणता एरिया आहे, लोकेशन काय आहे, प्राईस काय आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी एक मोठा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, तर थोडासा वेट करा आणि तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ माझे एन्जॉय करा, म्हणजे पाहत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर आपल्या भाज्या चिरून झाल्या, स्वच्छ धुवून पण झाल्या, तर दुसऱ्या भांड्या मी ट्रान्सफर केलेल्या आहे सगळ्या भाज्या. एक ते दीड ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं भाज्या शिजवण्यासाठी आणि गॅसवरती मंद आचेवरती झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्यायच्या. आपली डाळ ही शिजून तयार झालेली आहे. कुकर थंड झाला की ओपन करायचा, डाळ व्यवस्थित अशी हटून घ्यायची आहे एक दोन मिनिट. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, डायरेक्ट लसूण ॲड करून घेतला, तेजपत्ता टाकला, सिनेमन टाकला आणि उभ्या स्लाईसमध्ये कट केलेले दोन मीडियम आकाराचे कांदे आहेत तेही याच्यामध्ये टाकून घेतले. एक दोन मिनिट कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घ्यायचा, त्याला स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचं, तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. एक दोन मिनटं परतून घ्यायचं. तर माझ्याकडून एक अख्खी मिरची जी असते ना ती टाकायची लक्षात राहिली नाही, तर मी नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर तुम्ही तेलात ज्यावेळेस तेजपत्ता सिनेमन टाकता ना त्यावेळेसच ही मिरची टाकून द्या, त्याने टेस्ट खूप छान येते, तर म्हणून मी ही मिरची यूज करत असते. आता याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि कलरसाठी मी लाल काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर जे आहे ते तिखट नसते, फक्त त्याने कलर येतो. आणि कांदा लसूण मसाला आणि धना पावडर टाकलेला आहे. छान परतून घ्यायचं त्याला आणि वरून एक ते दीड चम्मच मी सांबर मसाला यूज केलेला आहे, तुम्ही कमी जास्तही टाकू शकता. आणि एक दोन मिनटं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि थोडासा बाळाचा आवाज येत असेल तर त्या आवाजाकडे इग्नोर करा, कारण त्याला घेऊनच मला व्हॉइस ओव्हर वगैरे करावं लागतं, म्हणून त्याचा आवाज थोडासा मध्ये मध्ये येत असेल. आता सर्व डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची आणि शिजलेल्या भाज्याही याच्यामध्ये ॲड करायचा. तुम्ही गूळ आणि चिंच पण यूज करू शकता, पण मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे मी गूळ टाकलेलं नाही. चिंच माझ्याकडे नव्हती म्हणून मी चिंच टाकलेली नाही. मला सांबर जसं पातळ बनवायचं असेल ना तसं तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. पाच मिनटं उकळी येऊन द्यायची, गॅस बंद करायचा आणि वरून खूप सारी कोथिंबीर टाकून द्यायची. सोबतच मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, तर त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती येऊन जाईल. आणि मेंदूवड्याचाही व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती टाकणार आहे, तर सर्व व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की पहा. आणि अशा पद्धतीने आपलं गरमागरम सांबर तयार झालेलं आहे. एकदम टेस्टी झालेलं होतं. नक्की अशा पद्धतीने बनवा, तर असं पिलं तरी खूप छान लागतं. तर मी एक्स्ट्रा याच्यासाठी बनवलं की सकाळी ते उपयोगी येईल, कारण सकाळी मी नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे आणि पिलूच्या पप्पांना सांबर पोहे खूप आवडतात, म्हणून मी एक्स्ट्रा सांबर बनवलेला आहे. तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला आणि कसं झालं ते कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा.